बुमराकडे इतिहास रचण्याची संधी, केवळ 3 विकेट घेताच बनेल मोठा रेकॉर्ड. भारत विरुद्ध बांगलादेश कसोटी मालिका 19 सप्टेंबरपासून सुरू होत आहे. भारतीय संघ बांगलादेशविरुद्ध दोन कसोटी सामने खेळेल. या मालिकेत भारताचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराहकडे इतिहास रचण्याची सुवर्णसंधी आहे. वास्तविक बुमराह आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 400 विकेट्स घेण्यापासून केवळ 3 बळी दूर आहे. बुमराहने 195 आंतरराष्ट्रीय सामन्यांच्या 226 डावात 397 विकेट घेतले आहेत. भारतासाठी आतापर्यंत अनिल कुंबळे, रविचंद्रन अश्विन, हरभजन सिंग, कपिल देव, झहीर खान, रवींद्र जडेजा, जवागल श्रीनाथ, मोहम्मद शमी आणि ईशांत शर्मा यांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 400पेक्षा अधिक बळी घेतले आहेत. याशिवाय बुमराह 4 विकेट घेताच दिग्गज विनू मांकडला मागे टाकेल. बुमराह कसोटीत भारतासाठी सर्वाधिक विकेट घेण्याच्या खेळाडूंच्या लिस्टमध्ये 14व्या क्रमांकावर येईल. त्यानं आतापर्यंत 36 कसोटीत 159 बळी घेतले आहेत. तर विनू मांकड यांनी आपल्या कारकिर्दीत 44 कसोटीत 162 बळी घेतले आहेत. कसोटीत जसप्रीत बुमराहच्या नावे एक अनोखा रेकॉर्ड देखील आहे. विशेष म्हणजे त्यानं हा रेकॉर्ड गोलंदाजीत नव्हे तर फलंदाजीत केला आहे. बुमराहनं 2022मध्ये बर्मिंगहॅम येथे इंग्लंडविरुद्ध एका षटकात 35 धावा ठोकल्या होत्या. कोणत्याही फलंदाजानं कसोटीतील एका षटकात केलेल्या या सर्वाधिक धावा आहेत. बुमराहनं स्टुअर्ट ब्रॉडच्या षटकात 29 धावा केल्या तर 6 धावा अतिरिक्त होत्या.